नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत कसे करावे आणि त्याचे काय नियम पाळावेत, त्याचबरोबर आपण 11 गुरुवार केल्यानंतर आपल्याला त्याचे अनुभव येतात का हे थोडक्यात आपण जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत कसे करावे थोडक्यात सांगते. तुमच्या घरात स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ अभिषेक करून घ्या आणि फोटो जर असेल तर स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर हिना अत्तर लावून घ्या, अष्टगंध लावून घ्या. तुमच्याकडे जी कोणती फुले आहेत ती स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्या आणि तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती स्वामी समर्थ महाराजांना सांगा. त्याचबरोबर तुम्ही ही सेवा करणार आहात म्हणजे 11 गुरुवारचे जे व्रत करणार आहात त्यात तुमची अडचण कोणती आहे, तुमची समस्या कोणती आहे ती स्वामी समर्थ महाराजांना सांगून आणि तसा संकल्प करा. आता बघा, संकल्प कसा करावा. तुमच्या उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्या, त्यात अखंड अक्षदा, हळद कुंकू आणि फूल टाका. त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा. जर तुम्हाला तुमचे गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणून सांगा आणि ते पाणी एखाद्या तामणात सोडा. सोडलेलं पाणी तुळशी मातेला न घालता एखाद्या फुलझाडाला किंवा फळझाडाला तुम्हाला घालायचे आहे आणि त्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे, म्हणजे 11 गुरुवारचे व्रत तुमचे सुरू होणार आहे. तर बघा, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 1 ते 21 अध्याय तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करायचे आहेत. मग ती वेळ तुम्ही निश्चितच ठरवा. म्हणजे या गुरुवारी जर तुम्ही सकाळी जर वाचनाला बसला असाल तर संपूर्ण 11 गुरुवार तुम्हाला सकाळीच वाचन करायला बसायचे आहे. फक्त 12 ते 12:30 या वेळेत तुम्ही बसू नका. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा मांडणी थोडक्यात करून घेऊ शकता. तुम्ही जर पाटावरती पूजा मांडली असेल किंवा चौरंगाभोवती मांडली असेल तर चौरंगाभोवती किंवा पाटाभोवती सुबक सुंदर छोटीशी अशी रांगोळी काढून घ्या आणि तुम्ही पूजेला सुरुवात करा. आता बघा, त्या अगोदर तुमच्याजवळ जर स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही महाराजांना विनंती करा की हे स्वामीराया, मी आजपासून 11 गुरुवारचे व्रत करत आहे, तर तुम्ही माझ्याकडून हे निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि माझी जी कोणती मनातली इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होऊ द्या, अशी महाराजांकडे तुम्हाला विनंती करायची आहे. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही 1 ते 21 अध्याय पठण करणार आहात त्याचबरोबर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. तुम्हाला जर 11 माळी जप करणे शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी तुम्हाला जप करावाच लागेल. त्याचबरोबर स्वामींचा तारक मंत्र हा सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. एक वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा, 7 वेळा म्हणा किंवा 11 वेळा, पण तारक मंत्र तुम्हाला अवश्य पठण करायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला स्वामी स्तवनसुद्धा म्हणायचं आहे.
बघा, आपण जी सेवा करतो त्या सेवेची नोंद आपले स्वामी समर्थ महाराज यांच्याकडे असते. तुम्ही एकदा जरी त्यांना आर्ततेने हाक मारली, ती हाक त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचते. आणि ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ येते त्या वाईट वेळात स्वामी महाराज आपली साथ नक्कीच देतात. त्यामुळे बघा, तुमची जी काही तुमची अडचण आहे, तुमच्या जी कोणती संकटे आहे, तुमचं दुःख आहे, ते तुमचं पूर्ण व्हायला थोडा वेळ लागू शकतो, पण हा पूर्ण मात्र नक्की होणार. थोडा वेळ लागला तरीसुद्धा चालेल, पण स्वामी महाराज ते नक्कीच पूर्ण करणार. बघा, आपल्याला आज काय होणार आहे आपल्याला एवढंच माहीत आहे, पण आपण एखादा प्रश्न, आपलं गाराणं, आपलं दुःख, आपली संकटे ज्यावेळेस आपण महाराजांकडे मांडतो आणि त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस त्यांना माहीत असतं की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. त्यामुळे थोडा संयम ठेवा, तुमची जी कोणती इच्छा आहे ती लवकरच पूर्ण करणार आहे. आता बघा, 11 गुरुवारचे व्रत करताना नियम कोणते पाळावेत? तर बघा, ज्यावेळेस तुम्ही 11 गुरुवारचे व्रत करणार आहात त्यावेळेस तुम्हाला 3 महिने लागतील किंवा 4 महिने, कुणाला 5 महिने. तर तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण कडकडीत बंद करायचं आहे, तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. त्याचबरोबर परान्नसुद्धा तुम्ही खाऊ नका, कटाक्षाने पाळण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही बाहेर गेलाच असाल तर तशी वेळ तुमच्यावाली असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण त्याआधी तुम्हाला गायत्री मंत्र म्हणून मग ते परान्न घ्यायचं आहे. आणि फुकट खाऊ नका, त्याचं काहीतरी तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तसेच तुम्हाला जर सुतक वगैरे आले असेल तर ती सेवा तिथेच ठेवून पुन्हा नव्याने तुम्हाला सुरुवात करायची आहे. हे नियम जर तुम्ही कटाक्षाने पाळले तर तुम्हाला 11 गुरुवार केलेलं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुम्ही जितक्या मनापासून आर्ततेने तुम्ही स्वामींची सेवा कराल तितक्या लवकर स्वामी महाराज तुम्हाला त्याचं फळ लवकरच देणार. बघा, सेवा कोणतीही असू द्या, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा कोणतीही करा, फक्त ती अगदी मन लावून अर्थतेने हाक मारून त्यांना करा, ती तुमची मनातली इच्छा पूर्ण व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. बघा, स्वामी समर्थ असे महाराज आहेत की आपल्या हाकेला लगेच धावून येतात. म्हणजे तुमच्या जी कोणती संकटे येतात ना, त्या संकटात ते कोणत्याही रूपात येऊन तुमची मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे एखादी इच्छा जर पूर्ण झाली नसेल तर तुम्ही लगेच राग मनात वाईट वाटून घेऊ नका किंवा असा रागराग येऊ देऊ नका. कारण बघा, आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे फक्त त्यांनाच माहिती असतं, कारण ते ब्रह्मांडांचे मालक, चालक, पालक आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार झाडाचं पानसुद्धा हलत नाही. त्यामुळे थोडा संयम ठेवा, वेळ लागेल पण तुमची इच्छा मात्र लवकरच पूर्ण होईल. ज्यावेळेस आपली इच्छा पूर्ण होईल ना, त्यावेळेस तुम्हाला बघा इतका आनंद म्हणजे आतून इतका आनंद होईल की तुम्ही तो सांगूसुद्धा शकत नाही. खूप अनुभव आलेले आहेत महाराजांचे. कधी कधी लवकर अनुभव येतात तर कधी एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडा वेळही लागतो. कारण आपल्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे फक्त तेच जाणू शकतात. आता बघा, त्याचं उद्यापन कसं करावं, तर तुमचे 11 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला शेवटच्या गुरुवारी एखादं जोडपं जेवू घालायचं आहे किंवा तुम्ही 5 मुलं जेवू घालू शकता. तुम्ही यथाशक्ती तुमच्याच्याने जेवढं होईल तेवढं तुम्ही दान करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण कितीही कमवलं तरी ते कमीच पडतं, पण थोडंसं त्यातून जर तुम्ही दान जर केलं तर ते कितीतरी पटीने तुम्हाला परत मिळत असतं. त्यामुळे शक्यतो होता होईल एवढं अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. बघा, तुम्ही 5 मुले जेवू घालू शकता, एखादं जोडपं जेवू घालू शकता किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही काहीही दान करू शकता. कारण बघा, आपण ज्यावेळेस अशी संकल्पयुक्त सेवा करतो ना, तर त्याचा आपल्याला कुठंतरी फळ मिळावं एवढीच अपेक्षा असते. त्यासाठी थोडंसं दानसुद्धा करणं गरजेचं आहे. तुमच्या यथाशक्ती, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही हे दान नक्की करा. तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल आणि तुमच्या मनातील जी कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही महाराजांकडे जे मागणं मागताय ते मागणं जर सात्विक असेल तर बघा, ते पूर्ण व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार. त्यामुळे बघा, तुम्ही जी सेवा करताय ती मन लावून सेवा करा आणि महाराजांवर विश्वास ठेवा. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात. बघा, तुम्ही ज्या दिवशी तुमच्या घरात पूजा मांडणी करणार आहात त्या दिवशी वादविवाद, भांडणे, कलह तुम्ही तुमच्या घरात अजिबात करू नका. तुमच्यामुळे एखाद्याचं मन दुखावेल असं तुम्ही वागू नका. तर बघा, तुम्ही जी सेवा करताय ना त्याचं फळ तुम्हाला नक्कीच आणि लवकरात लवकर स्वामी महाराज तुम्हाला देतील. बघा, अशा किती सेवा, किती उपाय आहेत. बघा, आता ह्यांनी हे सेवा केली त्याला ते फळ मिळालं, त्यांनी ती सेवा केली त्याला ते फळ मिळालं. मग मी कोणती सेवा करू की या सेवेमुळे माझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल, माझ्या मनातले प्रश्न जे काही आहे त्याची मला उत्तरे मिळतील, असं मी काय करू? बघा, तुम्ही कोणतीही सेवा करा, अगदी कोणतीही, फक्त ती सेवा ना मन लावून करा आणि आपल्यामुळे कुणी दुखवणार नाही, आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही ह्याची मात्र तुम्ही काळजी घ्या. मग बघा, तुमच्या मनातल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.